शैलाई बोल. हॅलो गाईज.
काय बोलू?
Hello guys.
Hello guys.
कशात तुम्ही सर्व?
बरं.
अरे बोल हो त्यांना.
कशात तुम्ही?
हसतंय ना?
हसते.
त्यांना विचारू.
हसतंय ना?
हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे.
आम्ही आज फिरायला चाललोय.
आम्ही आज फिरायला चाललोय.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
नंतर भेटतो तुम्हाला.
नंतर भेटतो तुम्हाला. कोणाला सांगते काय माहिती.
स्नेहा, बोल बोल बोल.
Hi guys.
उत्साहात बोल जरा. तर मम्मीची आणि पप्पांची बॅग घेतोय मित्रांनो. आता मम्मीच्या पप्पांच्या बॅगा टाकून घेतो बसमध्ये. आणखी चला बसमध्ये बॅगा टाकून घेऊ. हे चल बुवा, बुवा चला बुवा. त्या बॅगा टाकून घेतो सर्व. ते कुठं निघालात तुम्ही?
आम्ही नाणीजला निघालो.
गणपतीपुळ्याला जाणार?
गणपतीपुळ्याला पण जाणार.
मार्लेश्वरला?
मार्लेश्वरला पण जाणार.
कुठं आलात तुम्ही?
आम्ही आलो पनवेलवरून.
मस्त हो. कुठे चाललात तुम्ही?
फिरायला.
कुठे जाणार फिरायला? येईल हो.
ए पप्पाला फोन कर.
करा तुम्ही, तुम्ही दम द्या जरा.
ए हॉर्न वाजव रे. हा काय गौलीवाडीला होतो हॉर्न वाजवला. पण सगळं झालेलं, मग काय काय करत होते मम्मी रे बाबू? असं का असं उशीर नाही करत.
ये जरा ओव्हर ऍक्टिंग नाही हो गई क्या?
अरे अशी नीतू कधी उशीर करत नाही हो, पण तिला झाला असेल. आवाज दिला तर आलो आलो आलो. अजून काय राहिलं सांगतो. लवकर चार वाजता निघायचं तर निघायला नको का? ह्यांच्यामुळे
तुम्हाला सांगायला नको का त्यांना?
साडेचार वाजून गेले. नाही तर काय.
काय बोलतो शोभाई?
बरी आहे.
तर आता निघालोय आम्ही. ऐकर.
हाय.
ते वासुकी मावशी बघा नुसतीच हसते, काय काय समजत नाही. अरे लाईटच गेली जा. श्या. हे कुणाला काय झालं?
अरे मॅटर झालाय.
ही अरे हो. अरे कुठे गेली बघ गाडी?
ए तू हे गेला का? तू घर बघितलं ती गाडी नाही.
काय दीदी
खिंडीत आलो आता कुठे दिसणार? काय चाललंय?
काय समजत नाही. ती बघ गाडी आपोआप पाठी जाते, चालू नाही होत काय नाही.
मनशा आकीला माहिती आहे, तिला विचार.
मनीषा की काय झालंय?
एर एर पकड. क्या बोलते हैं उसका अभी मालूम नहीं है मेरे को.
अबू नाच आपाची या टेंगे का टेंगे टेंगे. तर मित्रांनो आता एक बस बदलून आम्ही दुसऱ्या बस मध्ये बसणार आहोत. दीदी कसं वाटतं तुला?
झोप येते.
आता मस्त आकडणार आहेस या बस मध्ये.
हम्म.
बस दाखव तुम्हाला. ही बघा, ही बस घेऊन जाणार आहोत आम्ही श्री बल्लाळेश्वर प्रसन्न. चला आता बसून बसून घेऊया.
ती आली जाऊ.
तर मित्रांनो आता निघालोय आम्ही, अं, पोयनाड सोडलाय, आता चाललोय मार्लेश्वर. तर
महाबळेश्वर नाही, मार्लेश्वर.
सर्व आता तुम्हाला दाखवीनच कशी काय मजा मस्ती आम्ही करतो. चला. तर आता नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही. हा, सगळ्यांना माझ्याकडनं नाश्ता दिलाय. सगळ्यांनी नाश्ता करा रे,
आम्ही तिकडे एकटे त्यांना
पैशाची चिंता करू नका, पाठी आहे.
टेबलवर आलाय नक्की.
नाश्ता करून घेतो आता मस्त.
आज तिकडे स्पेशल सीट आहे वाटतंय.
बाई नाश्ता केलास ना?
केला केला.
पोट भरून खाल्लास काय? अजून काय लागल?
अजून काय नाही.
खाशीव का पिशीव? नाही खाशीव तर तशीच राशीव.
लो अंडा बिंडा पाहिजे ते विचार रात्री.
तर आता
पाहिजे ते खाशीव का पिशीव बघ.
तर आता नाश्ता झालाय आमचा, आता निघालोय आम्ही. मस्त सर्वांनी पोट भरून खाल्लेत. मी तीन वडापाव खाल्लेत. नाद नाही बाई, नाद करते काय
हो.
दीदी? काय बोलणार, पण शेवटपर्यंत नाश्ता करत बसलेलीस.
तुम्ही सगळे पहिले जाऊन बसलात आणि खाल्लेत सगळे वडापाव. आम्हाला काय उरलेच नाही.
काय नाही काय नाही, किती खाल्लेस?
एक एकच खाल्लाय.
गप कोकांडे.
तू किती खाल्लेस?
चार खाल्ले, चार. मी तीनच खाल्ले.
माझी कॅपॅसिटीच नाही तेवढी.
काय सांगते, कॅपॅसिटी नाही.
मग
तू किती खाल्लेस रे
तीन.
होकांड्या?
मित्रांनो, आता पोचलोय आम्ही मार्लेश्वरला आणि इथे रितेश भाई फर्स्ट टाइम आपल्या व्लॉग मध्ये आलाय. दीदी, काय बोलतेस?
काय आता काय बोलू, काय एकदम भारी व्ह्यू आहे, दाखव सारा.
वातावरण एकदम मस्त आहे. डोंगर डोंगर डोंगर, एकदम मस्त. काय झाडी, काय डोंगर, एकदम मस्त ओके मध्ये आहे. तर चला, आता मार्लेश्वर दाखवतो तुम्हाला कसं आहे ते.
धुक्याच्या गुंतवणीत लपलेली ही डोंगररांग जणू स्वप्नातील एक जागा, शांत, न बोलणारी, पण खूप काही सांगणारी. हा वाहणारा नदीचा प्रवाह. जसा वेळ आपल्याला न थांबता पुढे जातो, तसाच हा प्रवाह सदा पुढं, सदा नवा.
बघ, अच्छा गाव फालतू द्या, बघ तू या.
आणि हे उडणारे कबुतर, जणू स्वातंत्र्याचं प्रतीक, धुक्याला चिरत आकाशाच्या दिशेने झोपावणारे.
इकडे सगळीकडे वेगवेगळी दुकानं आहेत. येताना दाखवतो मी तुम्हाला सर्व दुकानं. आता पहिले दर्शन घेऊया, दर्शनाची ओढ लागली.
एवढं छान दृश्य बघून माझ्या डोळ्यात पाणी सुटले हो. बरी झाली मी आली इकडे. इतकं छान आहे, मस्त वाटतं. तुम्ही पण एकदा या.
कुठं ते सांगा परत.
मार्लेश्वरला, रत्नागिरी मार्लेश्वर देवरूख.
रत्नागिरी.
आज नागपंचमीचा दिवस आणि आमचा योग आलाय श्री क्षेत्र मार्लेश्वरला.
आता पोचलो इथे मार्लेश्वर मंदिर जवळ. आता दर्शन घेतो. लाईन लागले. काकी, हा गंगा कुंड आहे इथे आणि इथे लाईन लागले. या बोगद्यात आत जायचं. दीदी चल. तर आता दर्शन घेतो, बघतो आत दाखवताना आलं तर दाखवतो, नाहीतर बघू कसं काय ते. चला. तर आता आपलं दर्शन पूर्ण झालंय, आता निघालोय आपण.
फोटोशूट झालेला आहे बरोबर.
तर चला आता आता आपल्याला गणपतीपुळेला जायचंय. बघू कसे काय बोलतात ते. लेट झाला तर डायरेक्ट नाणीला जाणार होते. तर बघू सर्वांच्या आहे. चला.